पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कृषिराज शुगर कारखान्याकडे गळीतास आलेल्या काही शेतकऱ्यांची ऊसबिले देणं बाकी होतं. परवा सांगितल्याप्रमाणे ती देणी आजपासून म्हणजेच वीस तारखेपर्यंत देण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती कारखान्याचे कार्यकारी संचालक गणेश पाटील यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कृषिराज शुगर कारखान्यासाठी गाळपास आलेल्या ऊसापैकी माढा आणि करमाळा तालुक्यातील काही शेतकऱ्यांचे देणी थकली होती. ते देणं मिळावं या मागणीसाठी काही शेतकऱ्यांनी गणेश पाटील यांच्या भोसे येथील निवासस्थानी धरणं आंदोलन केलं होतं. यावेळी आंदोलकांना उत्तर देताना गणेश पाटील यांनी वीस तारखेपर्यंत देणी देण्यास बांधील असल्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार आजपासून देणी देण्यास सुरुवात झाली आहे. आज सुमारे पस्तीस लाख रुपयांचं वाटप करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती देताना गणेश पाटील म्हणाले की काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांची देणी वेळेत देऊ शकलो नाही. मीही शेतकऱ्यांचा मुलगा आहे. मला शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव आहे. माझ्यासाठी शेतकऱ्यांना दिलेला शब्द महत्त्वाचा होता. त्यानुसार पैशाची उपलब्धता केली असून आज सुमारे पस्तीस लाख रुपयांचं वाटप करण्यात आलंय. राहिलेल्या शेतकऱ्यांना सोमवारपासून देणी देण्यात येतील.
गावचे शेतकरी आहे.
बरोबर.
अं, आमचे ऊसाचे बिल तीन वर्ष झालं तटले होते.
बरं बरं विचार
ते रयत क्रांती अं, संस्था सुहास पाटील यांच्यामुळे आम्हाला ते भेटलेले आहे.
आता विचारून सांगतो.
त्यांचे आंदोलन आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले, त्याच्यामुळं आम्हाला हे बिल मिळालेले आहे.
इकडे सुचते शेतकरी.
आम्ही सुस्तेच आहे. आम्हाला दादाकडे दोन तीन वर्ष बिल तटलं होते, पण दादानी सगळं मेल दिलेलं आहे. महेश बिस्किट यांनी फोन केला तर ऐकलं त्यांनी. शेत शेतकरी संघटने ह्यांनी त्यांनी सांगितलं सांगितलं दादानी ऐकलं, आमचं बिल मिळालेलं आहे.
आम्ही कंदरच आहे. सुहास पाटील यांच्या प्रयत्नाला यश आले आज आणि अं, गणेश दादा सुद्धा अभिनंदन. त्यांनी तीन वर्ष थकवलं, पण आज पूर्णपणे ऊस बिल दिलंय आमचं.
दादा, आज आम्ही सातले अं, सर्वजण सुहास पाटील सरांमुळं आज अं, समजा शेतकऱ्यांचे पैसे मिळाले आहेत आणि गणेश दादा वीस तारखेला पैसे देतो म्हणाले होते, त्यांनी सुद्धा आज वीस तारखेला समजा शेतकऱ्यांचे पैसे दिले ते.
कॅश भेटला.
आम्ही ते त्यांच्या मनापासून आभारी आहोत.
कशाला काय जत्रा आहे होय? झालं की.
गाव नाव सांग, एवढं पैसे होतं भेटतं.
आम माझे नाव धनंजय रमेश जाधव. आमचे बिल तीन वर्षापासून रखडलेले होते, ते गणेशदादांनी आज पेंड केले. एक लाख छत्तीस हजार रुपये माझे बिल होते, ते आज मिळाले मग.